सावधान. जवान अपने अपने दो दो की लाइन में रूट मार्च के लिए अफसर लाइन तोड़ और दो दो में रूट मार्च होगी. सावधान. हिम्मत.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सारंगखेडासह खेड्यापाड्यातील गावात पोलिसांच्या रूटमार्च. नंदुरबार जिल्ह्यामध्ये चार विधानसभांमध्ये निवडणूक लढवली जाणार आहे. यात काही अनुचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासन सज्ज झाले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की मंगळवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी सारंगखेडा पोलीस ठाणे अंतर्गत सारंगखेडा, कळंबू, तोरखेडा, कोंडावल, जयनगर, वडाळी या गावात पोलिसांनी रूट मार्च काढून शक्ती प्रदर्शन केले आहे. सदरील रूट मार्च मध्ये सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप आराक यांच्यासोबत सारंगखेडा येथील पोलीस उपनिरीक्षक किरण बारे, पोलीस उपनिरीक्षक वेणू जाधव यांच्यासह सीआरपीएफ चे एक अधिकारी, एकतीस जवान, I T B P चे पाच अधिकारी, पस्तीस जवान, गुजरात पोलीस एक अधिकारी, सतरा जवान, सारंगखेडा पोलीस स्टेशनचे तीन अधिकारी, दहा अंमलदार असे एकूण दहा अधिकारी, त्र्याण्णव कर्मचारी हजर होते. Aamcha Maharashtra न्यूज साठी कल्पेश भोई सोबत वसीम पठाण, सारंगखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.